एकदम मऊ मऊ आणि लुसलुशीत झालं आणि टेस्ट पण एकदम भारी आहे. आम्ही तुमका आज कोणती प्रॉपर अशी रेसिपी नाही दाखवतो, फक्त आम्ही करतो तर तुमका दाखवतले खरवस कसं करतो आम्ही. ताई माका सांगतला, मी तसं तसं करतले थोडं थोडा. बघूया, आईक बरं नाही त्यामुळे आम्ही ताई आणि मी दोघाच करतलो. थोडं थोडं दाखवते तुमका कसं करूचं. आता बघूया चला कसं करतो खरवस. खरवसाची तयारी झाली आहे आपली. पहिलं आपण खोबऱ्याचा रस काढून घेऊया. इकडे खोबरा, या साईडला जिरा आणि या साईडला वेलची, या सगळ्याचा आपण रस काढून एकत्र घेऊया आणि यात हळद टाकूया थोडी. पहिलं आपण खोबरा घालून घेऊया मिक्सरात. त्यानंतर आपण जिरा घालूया, वेलची, ह्या सगळ्या मिक्सराक लावून घेऊया आपण, याचा रस काढून घेऊया. खोबऱ्याचा रस काढून झालेलो आणि यासाठी गूळ घेतलेला, गूळ आता यात घालूया आपण विरघळण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपली चीक हा. आपण एक मोठा भांडा भरून चीक घेतलेलो. हे बघा, म्हैशीचं चीक. हे बघा, मोठा भांडा भरून आपण चीक घेतलो. यात आता गूळ आणि मिक्स करूया. चला पटपट करून घेऊया. हे बघा, मग असे आपण जो रस काढलो खोबऱ्याचा तो यात गूळ, हळद, जिरा आणि वेलची घातलेली आहे. हे आता रस आपण या चिकात ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गोड पण पूर्ण लागा घाव्या असं मिक्स करायचं. आपण जर मिश्रण केलं होतं गाळून घेऊया, म्हणजे जेणेकरून त्यात जर गुळाचे खडे रवले असले तर ते वर रवांदे, ते परत आपण बारीक करून घालूया. हे बघा, गाळून घेतलं, कसलं भारी वाटतंय बघा. आता आपण एका कुकरच्या डब्यात ठेवूया. कुकरच्या डब्यात आपण काढून घेऊया, दोन डबे करूया.
कुकरमध्ये काढून झाला आता एक आपण वाफेवर शिजवून घेऊया. चिकाचं मिश्रण दोन डब्यात केलेला, ह्या अर्ध्या तासासाठी वाफेवर आपण शिजवून घेऊया आता. नंतर आपलं खरवस तयार. हे बघा कुकरमध्ये ठेवून घेतलो आम्ही, वाफेवर शिजवून घेऊया अर्धा तास. त्यावर झाकण ठेवूया आणि मस्त वाफ काढून घेऊया. पूर्ण खरवस तयार झालो, एकदम मस्त, एकदम मऊ मऊ आणि लुसलुशीत झालो आणि टेस्ट पण एकदम भारी आहे, गोड आहे एकदम. कसं वाटतं कमेंट करून सांगा.